शासनाच्या अनुकंपा नियुक्ती योजनेअंतर्गत पात्र वारसांना शासकीय सेवेत सामावून घेण्याची प्रक्रिया पूर्ण महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग पाटबंधारे मंडळ नांदेड महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस अन्वये जिल्हाधिकारी नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ यांच्या कार्यक्षेत्रातील गट ड कर्मचाऱ्यांची नियुक्ती झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्रांचे वाटप करण्यात आले. प्राधिकार म्हणून अधीक्षक अभियंता अ आ दाभाडे यांनी केले. आकाश विठ्ठल खंदारे क्रमांक एक पैनगंगा नगर अंतर्गत ईसापुर धरण शाखा क्रमांक दोन पैनगंगा नगर येथील रिक्तपदी दोन लक्ष्मण मुंगाराम राठोड क्रमांक एक पैनगंगा नगर अंतर्गत उपे सिंचन शाखा क्रमांक एक पैनगंगा नगर येथील रिक्तपदी अनिल यादव आठवले विष्णुपुरी प्रकल्प विभाग क्रमांक दोन नांदेड अंतर्गत विष्णुपुरी प्रकल्प उपविभाग क्रमांक अकरा असर्जन तर प्रकाश रमेशराव दवणे. अनुकंपा धारकांना नियुक्तीपत्र वाटपाचा कार्यक्रम पार पडत आहे. ही अतिशय आनंदाची बाब आहे. शासनाच्या अनुकंपा नियुक्ती योजनेमुळे शासकीय कर्मचारी कुटुंबियांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होते आणि त्यांच्या उपजीविकेची घडी बसण्यास मदत होते. कुटुंबातील व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू ही मोठी हानी असते, मात्र शासनाच्या अनुकंपा नियुक्ती योजनेमुळे त्या कुटुंबाला नवी उभारी मिळते. आज नियुक्तीपत्र प्राप्त झालेल्या सर्व उमेदवारांना ही संधी मोठ्या जबाबदारीनं स्वीकारून समर्पित वतीनं कार्य करावे. News Xpress करिता फिरोज गणेश शेख, ईसापूर धरण.